नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत पुण्यासह या जिल्ह्यांना आज पावसाचा रेड अलर्ट, अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता. देशासह संपूर्ण महाराष्ट्रात ऑगस्ट महिन्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. जून आणि जुलै महिन्याच्या तुलनेत ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा जोरदार पाऊस होईल असा अंदाज I am डीने सांगितला आहे. आजपासून पुढील दहा दिवस देशातील अनेक राज्यांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. I am डीच्या अंदाजानुसार आज शनिवारी कोकणसह घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता असून उर्वरित राज्यात विजांसह कडकडाटसह जोरात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा. तर पुणे, सातारा आणि सांगली जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. दुसरीकडे मुंबईसह पालघर, ठाणे, नाशिक, कोल्हापूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदियासह आसपासच्या भागात पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर जिल्ह्यालाही जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामानाच्या अंदाजानुसार सध्या अरबी समुद्रालगत चक्राकारी वाऱ्याची स्थिती तयार झाली आहे. दक्षिण गुजरातपासून ते उत्तर केरळ किनाऱ्यालगत समांतर कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. त्यामुळे पावसासाठी पोषक हवामान तयार झाले. दुसरीकडे ऑगस्टच्या अखेरीस किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला ला निना पॅटर्न विकसित झाल्यामुळे भारतात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद. जालना, परभणी, हिंगोली, नांदेड.